आता मी काय हिटलर नाही मी लोकांचा सेवेकरी आहे लोकांची सेवा करून आतापर्यंत आपण मोठे झालेले कार्यकर्ते आहोत आणि आपल्याला माहितीये की एवढ्या प्रदीर्घ कालावधीमध्ये आणि कधी आम्हाला मस्ती आलेली आमची ना बापेची कुणाची पुण्याई होती ना आमचे वडील खासदार आमदार होते ही सांगण्याची फार मोठी आवश्यकता होती मला वाटते खर दुःख त्यांना समजित गाडगेने मी एकत्र आल्याच असावं आणि ते अजूनही त्यांचे जखम झालेले त्यातून हे उद्गार आले असावेत असं माझं मत आहे शेवटी राजकारणामध्ये जवळजवळ चाळीस वर्ष आणि अनेकांचे अने आपल्याला संघर्ष करण्याची वेळ सुद्धा आलेली आहे तू संघर्ष करत असताना आपण कशा पद्धतीनं बोलावं याचं सुद्धा आहे अशा सामाजिक कार्यकर्त्यात काम करणाऱ्या माणसाजवळ असावं लागतं ठीक आहे त्यांना ते लकलाम मी काय त्यांच्यावर वाईट बोलणार नाही परंतु भविष्य काळामध्ये आम्ही चांगलं काम करू आणि अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जे स्थान मिळवलेलं आहे ते श्रम करून आता मी काय हिटलर नाही मी लोकांचा सेवेकरी आहे लोकांची सेवा करून आतापर्यंत आपण मोठे झालेले कार्यकर्ते आहोत आणि आपल्याला माहिती आहे की एवढ्या प्रदीर्घ कालावधीमध्ये आणि कधी आम्हाला मस्ती आलेली आमची ना बाप ज्यादेजी कुणाची पुण्याई होती ना आमचे वडील खासदार आमदार होते एक सामान्य कुटुंबातून आपण उघड आलेलो आहोत आणि जनतेच्या पाठबळावर आणि कार्यकर्त्यांच्या श्रमावर आपण मोठे झालेले कार्यकर्ते आहोत हे भान मी नेहमी माझ्या मनामध्ये ठेवलेलं आहे आणि मी माझ्या कधी मर्यादा ओला आणलेल्या नाहीत मी आता जवळजवळ एकवीस बावीस वर्ष राज्याचा मंत्री आहे सातत्याने आमदार आहे परंतु आपल्या बोलण्यात चालण्यात वागण्यात कृतीमध्ये आपण कधी असा हंभाव दाखवला नाही आणि आपण मस्ती कधी आमच्या जीवनामध्ये आलेली नाही बोला <laughs> आता <laughs> <laughs>